नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
भाजपा महिला मोर्चा सांगलीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महिलांवरील होणारे अत्याचार झोपलेल्या राज्य सरकारला जाग आणण्यासाठी राज्य सरकारच्या विरोधात आक्रोश आंदोलन करण्यात आले. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्षा ॲडव्होकेट स्वाती शिंदे म्हणाल्या, महाविकास आघाडी सरकारच्या काळात महिला सुरक्षेचा प्रश्न अतिशय गंभीर होत चाललेला आहे. महिलांच्यावर अनेक ठिकाणी बलात्कार, अत्याचार, विनयभंग व हत्याकांडाची सत्र सुरूच आहेत. सांगली जिल्ह्यात देखील त्याचे प्रमाण लक्षवेधी ठरत आहे. सांगली जिल्ह्याची परिस्थिती तर भयानक आहे. गेल्या 9 महिन्यात जिल्ह्यात 62 बलात्काराच्या केसेस दाखल झाल्या आहेत, तर 193 केसेस या विनयभंगाच्या दाखल आहेत. तरीही राज्य सरकार आणि गृह खातं याकडे गांभीर्याने पाहत नाही. सरकारचं प्रशासनावर नियंत्रणच राहिलेलं नाही. राज्यातील महिला, लहान मुलीवर होणारे अत्याचार थांबवण्यासाठी राज्य सरकार अपयशी ठरत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून अशा अनेक महिला अत्याचाराच्या तक्रारी महिला आयोगात दाखल असताना देखील अद्यापही राज्य सरकारला महिला आयोगाला अध्यक्ष नेमता आलेला नाही. या महिला आयोगाच्या कायद्यात देखील बदल झाला पाहिजे. तसेच आयोगाला अधिक अधिकार मिळाले पाहिजेत. महिला आयोग सक्षम झाले पाहिजे. पण याकडे महाविकास आघाडी सरकारचे लक्ष नाही. पूर्ण राज्यभर भाजपा महिला मोर्चाच्या वतीने आक्रोश आंदोलन आम्ही करीत आहोत. तरी महाविकास आघाडी सरकारने या आंदोलनाची दखल घेऊन त्वरित महिलांच्या सुरक्षेबाबत त्वरित कडक कायदे बनवावेत, अन्यथा मंत्र्यांच्या गाड्या अडवण्याचा इशारा ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी दिला आहे.
महाराष्ट्रातल्या सत्तेसाठी आणि राज्यात राजकारणाच्या सोयीसाठी, तडजोडीसाठी एकत्र आलेल्या या महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात भाजपा महिला मोर्चाचा जनाक्रोश आज होतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोरचं आम्ही ठिकाण निवडलंय, कारण का ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात महिलांना सुरक्षितता होती, ज्या कल्याणच्या सुभेदाराची सून असू देत किंवा रांझाच्या पाटलाचे हातपाय तोडायचे असू देत, तिथं महिलांना संरक्षण होतं. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेवर बसलेल्या या महाविकास आघाडी सरकारच्या काळात महिला सुरक्षित नाही आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिलांच्यावर अत्याचार घडतायत, विनयभंग होत आहेत, बलात्कार घडतायत आणि हे सत्र सुरू आहे. सांगलीमध्ये सुद्धा 9 महिन्यामध्ये 255 घटना घडल्या आहेत आणि 255 मधील 65 घटना या बलात्काराच्या आहेत, 193 घटना या विनयभंगाच्या आहेत. म्हणजेच या महाविकास आघाडी सरकारचा वचक ना नागरिकांवर आहे ना या प्रशासनावर आहे. अद्याप या सरकारने महिला आयोगाचा अध्यक्ष नेमला नाही. या महाविकास आघाडी सरकारनं निवडून आल्यापासून, सत्तेवर आल्यापासून जी खायची खाती आहेत, जी पैशाची खाती आहेत, आर्थिक खाती आहेत, ती मात्र पदनियुक्ती केली. आपल्याला सोयीस्कर अध्यादेश काढले. ज्या वेळेला संपूर्ण महाराष्ट्र आज कोरोनाच्या संकटात असताना या महाविकास खात्यातले मंत्री मात्र अधिकाऱ्यांच्या बदल्या करत होते. जिथं ज्या आयोगामध्ये महिलांना न्याय मिळतो, महिलांचा हक्काचा आयोग आहे, त्या आयोगाचा अध्यक्ष नेमू शकत नाही, त्याबद्दल आज आम्ही त्यांचा तीव्रपणे निषेध करत आहोत. आंध्र प्रदेशमध्ये दिशा कायदा चालू आहे, लागलेला आहे. आपले गृहमंत्री तिथं जाऊन दिशा कायद्याची पाहणी करतात, पण 6 महिने झाले अद्याप तो कायदा लागू करू शकत नाही. त्याचा तीव्र शब्दात मी निषेध करते. तातडीनं सुरक्षित महाराष्ट्रासाठी, सुरक्षित महिलांसाठी हे कायदे तयार करा किंवा येणाऱ्या जर त्यांनी दुर्लक्ष केलं तर आज आम्ही जन आक्रोशाचं आंदोलन केलेलं आहे. भविष्यात या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये या मंत्र्यांच्या गाड्या अडवल्याशिवाय आम्ही स्वतः बसणार नाही. महिलांचा न्याय, महिलांसाठी सन्मान हाच आमचा अजेंडा असेल आणि महिला मोर्चा त्यासाठी तत्पर असेल.